गाईज, माझा ब्लॉग लावलाय.
साक्षी
आट साधा अक्का आहे, नील आहे तो. काहीच नाही, टेस्टच नाही त्याला, चॉकलेट नाही ना, कुठलाच फ्लेवर नाही. गाईस, ऑर्डर is आलेली आहे. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत राहा, खुश राहा. चाललो आहे आता मंदिरात ना. आज गाईस जिम, आजपासून जिमला जायचं आहे, म्हणजे ठरवलं आहे आजपासून जिमला जायचं. सो आजपासून हे अं, पनीर वगैरे खायला सुरुवात करायला लागेल. सो पनीर पण आणायचे ना, मम्मीने केलेचे वेफर पण सांगितले, तो ते पण आणू. चलो, पहिले मंदिर जाते, फिर अं, सामान लेके आते. तर गाईस, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आणलेत. केली, केलीची वेफर, राजगिरे का लाडू, पनीर. <laughs> कंट्रोल तर ठेवायला लागेल गाईस आतापासनं. देखते अभी. लय सवय आहे, लय सवय म्हणजे स- मध्ये बरोबर झालं तुम्ही पनीर वगैरे खाऊन. आता जरा कंट्रोल ठेवावं लागेल. मध्ये पण मी पनीर वगैरे खाऊन बरं एकदम परफेक्ट झालतो. काय बोलते, कंट्रोल आहे पण ते नॉनव्हेजमध्ये जास्त जरा हे आहे ना, काय बोलते त्याला, हा तेच ते एक होता, कंट्रोलमध्ये होतो मी. दुपारी जेवण नव्हतं, जेव जेवत नव्हतो ते याच्यात. सो अभी पनीर खाएंगे और केले, केली खाऊ, केली नाही, सॉरी, केल्यांचं शिकरण असतो.
दुकान जाऊ अजून इकडे सगळं बघू व्यवस्थित दुकान चालवायचा.
मम्मी बनवते, मी तुम्हाला दाखवतो, ते खाऊ.
अजून आपण साहित्य भरू. आज नाही मानाचे, आज नाही उद्या, सहा महिने चार महिने तरी होत नाही चालेल. तू आज मानाचेच नाही असे दुकाना लोक मारवाडी लोक एवढे घालतात, दुकान बंद करतात का?
मग काय
मग आपण बंद नाहीच करणार. अजून माल भरू आपण, भरपूर भरून देऊ
मम्मीने कौशल्य ज्ञान द्यायला लावले <laughs> दुकानाचा.
गाडीच्या यात्राचे. आता ते पी पीचं बघू पहिले.
हा, जसं तुम्हाला मी बोललो, आमच्या हॉलची सिलिंगचं काम करायला करणार करायला लावले.
पाहुणे दोन मॅ मॅगी आणली का तू?
म्हणजे मॅगी तू मला बोलली का मॅगी आणायला?
मी मेसेज करते तुला. मी
म्हणजे एवढं लक्षात नाही माझ्या, जाऊ दे आता. कोणाला मॅगी?
पप्पांना दोन
जा आता येऊ अनिल बघ.
मी अजून बोललो नाही तुम्हाला.
सो मग कशाला जाऊ दे आता.
नाश्त्याला काय बोल.
आता समजलं असं लागेल त्यांना. पनीर आणलेला त्याला समजलं असं, आता आजपासून जाईल जिमला.
अरे ती गाडी एवढी घाण बघून काल पण दुपारी पिसाळलं होतं.
कुठली?
तुमची ती तिकडे शूट काढली, ती शूट बघत होतं ना ती ती नुसती अशी धूल अशी क्रिएट अशी.
अबे बाबा, एवढी भारी धुतली ती धूल किती आहे?
अरे तिकडं तुम्ही धुवून नव्हती नेली की तिकडे?
हा तिकडे धुवून, तिकडे कशी धुवून होती एवढी माखणारी गाडी, माखलत नाही ती.
नाही, असं त्याला असं करायला लागतं बोलतात सामान बिर्या बोलतात. गाडी कशी फिरवली बघ अशी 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 गोल अशी अशी गोल बोलतात.
अरे अशी पिर कशी कशी.
मग बोलतात मग
पप्पा एवढा विचार करतात ना काहीच, त्यांना काय माहिती आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विचार करतो गाडीचा.
तुम्ही त्या व्हिडिओ कॉल कशी टाकता मोबाईल मध्ये रे गाड्या दाखवल्या? काल किती बोलले इकडे इकडे गाड्या बघी, गाडी बघी, हा कशी चालवली बघी.
मला नाही बोलत ते, मम्मीला ना मावशी यांच्या समोरच बोलतात ते.
हा
मला बोलतच नाही की तू अशी गाडी फिरवली तशी गाडी फिरवली.
त्या पण जायला पण मोबाईल मध्ये.
नाही नाही, त्या नाही, एवढं नाही.
हा नाही ती काय करता केस धुवायचा अगोदर तेल लावायचं आता
सो गाईस आता नाश्ता वगैरे करून घेऊ, नाश्ता करून घेऊ. आज से एकदम फ्रेश खाना खाने का आपण को.
नको केस नाही धुवायचं त्याला.
कंट्रोल आहे माझ्या बाप याच्यात, पण अजून आता कंट्रोल ठेवायला लागेल आज आजपासनं. आजपासनं जिमला पण जाणार तुम्हाला बोललो. सो आज से डाएट फोकस्ड देखते. हो माझ्यात तर आहे कॅपेबिलिटी की म्हणजे की मी क क- एकदम क- स्वतःवरती कंट्रोल ठेवू शकतो आणि क कंटिन्यू जिमला जाऊ शकतो. पण बघू आता कसा काय विषय, कारण की तुम्हाला माहिती आहे आता व्लॉग व्लॉग <clears throat> वगैरे म्हणजे क- घरी सगळे फॅमिली वगैरे असल्या मग कधी कधी नाही होत जायला, किंवा मग होतो म्हणजे कधी कधी नाही जमत. सो देखते अभी आज से जाएंगे जिम. आज तर मला बघून सगळे म्हणजे एकदम हे होतील, कारण की बरीच जण मला बोलवते आणि बरीच जण पप्पाला पण, पप्पा पण माझ्या आपल्या जिमला येतात ना, म्हणजे आम्ही दोघं एकच जिम जिमला जातो. सो बरीच जण पप्पाला पण बोलत होते की तो जिमला येत नाही असं तसं हे ते. तर पप्पा रागवायचे की तो जिमला जात नाही, हा असं तसं समजायला नको का या त्या. सो अभी आज आज से जाएंगे जिम. और पप्पाला पण बरं वाटेल की मी जिमला चाललोय म्हणून. सो जाऊ आज जाऊ जिमला, पहिले नाश्ता वगैरे करून घेऊ. चल गाईज, माझा ब्लॉग लावलाय
साक्षी दोन बॉडी गार्ड पुढं बाजूला आपली काय केली मस्त होती.
मग.
मी मला काहीच नाही, मी मस्त फोन धरून बसलेलं, मला भीती पण नाही वाटली.
तर गाईस मी चाललोय जरा कल्याणला. आता कसं बसवर जायला लागतो ना कधी पण कोणत्या पण टायमाला. सो हे बघा पनीर पण घेतले आज. ते बोलतात ना मम मम्मी माझ्यासाठी सगळं काय करते. मम्मीला फक्त एकदाच बोललो सकाळी की मम्मी मला किती एक प पंचावन्नपर्यंत मला दे म्हणजे पनीर करून. तिने पनीर आणि पनीर डब्यात भरून पण दिली. ते आईच आपल्या आय आयुष्यात आहे ना काहीच, आईच ही सगळ्यात म्हणजे ते बोलतात ना काय हो, शब्दच नाही मम्मीसाठी माझ्या. जाम जीव आहे माझ्यात. अभी क्या बोलने का, माँ तो माँ होती है, माँ के अलावा बच्चों को कौन प्यार करता है. सो गाइस चलो जाते अभी. मग संध्याकाळी परत जिमला पण जायचे. तर गाईस अशा प्रकारे जिमला जायला निघालो. तर गाईस जस्ट वर्कआउट वगैरे करून झाला, आता चाललोय घरी. जाम थकलोय जाम. फर्स्ट डे होता म्हणून, तरी पण असा मी हे नाही करून दिला, म्हणजे बॉडीला असं वाटून दिला नाही की first day so light light मारू, काय नाही, हेवीच मारला. सो अभी जाते घर पे. असं वाटतं ना गाईस एकदम फ्रेश. अंडे ओ अंडे
मी सध्या बोलते प्रिया राग आला.
कसला
बोलते ते सायरस चाचूबद्दल ब्लॉग टाकतात. आरू आरू बोलते सायरस चाचू मला पण आवडतात ना बोलते, मग सायरस चाचू मला नाही नेत बोलते.
<laughs> आरू
साक्षीला आणि हिला.
स्मितलाच नाही ते. अरे आरू बाबू, गाईज आमच्या आरूला राग राग आलाय. तिला मी आवडतो, तिला माझ्यासोबत राहायला आवडतो का तर मी
नाही, आता आईस्क्रीम खायची मग तुम्हाला चौघांना.
अभी आरू तुम लोग को सबको आइसक्रीम खाने लेके जाऊंगा मैं. अभी कभी देखते हैं, अभी मुहूर्त कभी निकलता है. <laughs> कारण गाईज त्यांना मी कसं इकडे घेऊन नाही गेलो ना जत्रेला. आता एकदा अचानक ठरला, मग नाही लक्षात राहिला. सॉरी तरी पण बाबू. नाही हो, एक एक नक्की जाऊ, नक्की जाऊ आपण. आता बदलापूरची जत्रा असेल ना तेव्हा जाऊच, सगळीच जाऊ आपण, तू, मी, साक्षी दीदी, स्मित दादा.
नाही, आता त्यांनाच नाही,
हा आईस्क्रीम खायला ठीक आहे.
आता त्यांनाच नाही. मग आता यांना आणले ना, आता त्यांनाच नाही. म्हणजे कसं मग या होईल ना, आता आम्हाला आणली, त्यांना नाही म्हणजे नक्की सारखी त्यांनाच नेते ना, म्हणजे अशी आता त्यांना ने, यांना नको नेऊ.
ओके. आता काय बोलायचं आपण सगळे को- सग- असं कोणचा आहे का नाही का की यालाच न्यायचे?
नाही, आम्हाला सगळी सारखीच आहे.
सगळी सारखी आहेत आम्हाला. असं नाही की बाबा यांना न्यायला ते बे- देऊच.
तुमच्या मनामध्ये भेदभाव येऊन देऊच नका.
हा, मी सगळ्यांसाठी, माझं मन सगळ्यांसाठी निर्मल आहे, कोणाचं असं नाही आहे.
कधी कधी तू त्या दिवशी नाही, त्या दिवशी न्यायला तेव्हा तू नव्हती, तुम्ही कुठेतरी गेली होती.
सगळ्या सगळ्यांचा विचार करतो मी. हो, त्या दिवशी जेव्हा आम्ही अ, ग- निघालेलो तेव्हा तू नव्हती.
आम्ही पण
सॉरी तरी पण.
काल पण जागा नव्हती गाडीमध्ये, त्यांची छोटी गाडी घेतली होती ना, मग त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काल पण नाही तुम्हाला बोललो.
हो, स्विफ्ट होती म्हणून.
आता तुम्ही आलेत ना एकदा म्हशीची जाऊन, तुम्ही रात्रीची याल नाही याल आम्हाला काय माहिती.
हो, सॉरी तरी पण. तरी मग आम्हाला आठवण आलती, पण आता गाडी जागा नाही, मग स्कॉर्पिओ असती तर नेलं असं नाही का. सॉरी आरू आणि रीत, नक्की आपण नक्की जाऊ, नक्की जाऊ. माझा पण असं असं मनात बिलकुल नाही की तुम्हाला नाही न्यायला असं त्या ह्या त्या, असं काही नाही. मला सगळी सारखी आहेत. गाईज, अख्ख्या जिममध्ये एवढी ताण लागलेली मला, पण मी झाट पाण्याला हात लावला नाही, कारण की मला पहिलेपासून सवयच नाही की जिमच्या मध्ये म्हणजे वर्कआउट करता करता पाणी प्यायचं. मी अशी सवय ठेवली नाही, कारण की कसं कधी कधी हे होतो, त्रास होतो ना, ते पाणी छातीवरच राहतो. सो मी असं ते सवय ठेवली नाही. मग पहिल्यापासूनच मला अशी सवय नाही पाणी वगैरे प्यायची मध्ये. पण आज जिमशी आलो ना, एवढी बेकार ताण लागले, पाणी पिला असं वाटतं सुकून कुठं आहे, कुठून अं, म, इथून रेगिस्तानमधून जाऊन आलो तर पाणीच नव्हतं, असं झालंय. मंदिरात जायचे मम्मी मला.
सगळ्यांना मी हे केलं का वरण भात कधी कधी केला.
वरण भात मी नाही खाणार, पण लाईट लाईट खाईन थोडंसं, बा जास्त नाही, मला नाही जमणार आता सांगतो ना मी.
आता आजच्या दिवस का? अरे किती दिवसाची वरण भात नाही, वरण किती दिवस केलंच नव्हतं ना.
चल, मी माझ्या पहिले माझ्या देवाला भेटलो तुझं. तर गाईस चलो जाते मंदिर.
मला नाही नाही गॅस आले नव्हते.
तिला सांग बुधवारी फोन कर, तर माझा नंबर लावून तो मी येतो म्हणून. हे काय हे खोटं आहे, हे काय?
गाईस अशा प्रकारे मी ओट्स मागवलेले ब्लिंकिटवर. हे बघा, अभी कमबॅक होगा. <laughs> ओट्स बैलाचा खुराक आहे बैलाचा. <laughs> हे ओट्स गाईज हार्डली ते म्हणतात ना, म्हणजे टेस्टलेस आहे, टेस्टलेस अशी आहेत, काहीच टेस्ट नाही ना. <laughs> उलटी येते लोकांना हे खाऊन. मैं खा सकता हूँ क्योंकि मुझे सवय हो गई है. <laughs>
तुम्ही याच्याने हे बनवलं असता बघ, असं असं हे केलं ना तर मग हे फटाका फुटत.
हा जाऊ दे.
माझ्याकडे आहे पण माझ्याकडे माझ्याकडे आहे ब्लिंकिटची पिशवी.
हे पण फ्री भेटलं गाईज मला. हे बघा, High protein oats.
चोको ओट्स पण हे नाही मी खाऊ शकत, चॉकलेटवाले नाही.
मला दे मग.
घे तुला, घे बाबू.
Thank you.
पण ते तुला आवडतील का तरी? घे तुला.
हा, मी नसता खात.
ओके.
चॉकलेट
नुसता येडे दुधात का, दुधात का दे, दुधात भारी लागतं ती ना.
बघू उद्या टाकून.
गाईज मी हे दुधात नाही खात हा, या पाण्यात. <laughs> पाण्यात
हा खाना
पाण्यात खातात बाबा. आईला विचार.
खाना बाबा असतो गाजर बीट.
<laughs> आठ साधा अक्का आहे, नील आहे तो. काहीच नाही, टेस्टच नाही त्याला, चॉकलेट नाही ना, कुठलाच फ्लेवर नाही.
ना मग इथे स्ट्रॉबेरी आंबा टाकलाय.
<laughs> नाही नाही, टेस्टलेस आहे, डायरेक्ट टेस्टलेस.
दाखव, फक्त दाखव.
गाईज मी ओट्स पण ओट्स सांगितलेच होते, अजून पीनट बटर सांगितलंय, तो पण येईल थोड्याच वेळात. त्यांचा फोन येईल मला, उनका कॉल आएगा.
अजून मागवलं
पीनट बटर एक्स्ट्रा एक मी माझ्याकडे एक होता, हा बघा हा आहे, त्याच्यात थोडंसंच आहे, हार्डली किती दोन ते तीन दिवस निघतील फक्त.
तू लगेच संपला. मोठ्या झालं ठेवायचं ना
नाही मोठा नको पका. सो आता मी अजून एक्स्ट्रा मागवलं कारण की टेन्शन नको ना. सो मागवला तर येईल तो थोड्या वेळात, कॉल येईल मला मला थोड्या वेळात.
पप्पा.
गाईस ऑर्डर is आलेली आहे. <laughs> छोटंसंच मागवलं गाईस. हा मी का चॉकलेट मागवलं कारण की त्याच्यात टेस्टलेस आहे नाही, याच्यासोबत मी फक्त हार्डली दोन ते तीन ब्रेड खाणार आहे, <clears throat> जास्त नाही खाणार कारण की गोड नाही जास्त खायचं. सो कलसेश चालू. आई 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 आई. तर गाईस I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.